हॅलो एव्हरीवन, मी सुजाता धूत तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल Triya's Kitchenमध्ये. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत संक्रांत स्पेशल एकदम खुसखुशीत आणि क्रिस्पी बनणारी तीळ शेंगदाण्याची चिक्की. या चिक्कीचे परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला इथे सांगणार आहे, जेणेकरून ती चिवट देखील बनणार नाही आणि आपल्याला दीड ते दोन महिने इझिली स्टोअर देखील करता येईल. ही एकदम सोपी आणि झटपट बनणारी चिक्की बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत एक वाटी तीळ, एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी बारीक करून घेतलेला गूळ. हे तीनही घटक आपल्याला एकाच वाटीच्या किंवा कपच्या मापाने घ्यायचे आहेत, जेणेकरून चिक्की एकदम चांगली बनेल. सर्वप्रथम तीळ आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला इथे एकदम लो ठेवायची आहे आणि या पद्धतीने हे तीळ आपण सतत चमच्याने हलवत राहणार आहोत. चिक्कीसाठी आपण इथे गावरान किंवा पॉलिशच्या कोणत्याही तिळाचा वापर करू शकतो, परंतु गावरान तिळाची चिक्की चवीला छान लागते. साधारणतः तीन मिनिटे लो फ्लेमवर आपण हे तीळ एकदम चांगले परतून घेतलेले आहेत, जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघून जाईल आणि तिळाचा हलकासा कलर चेंज झाला की लगेचच हे तीळ काढून एका ताटात गार करायला ठेवणार आहोत. त्याच कढाईमध्ये आता आपण भाजणार आहोत एक वाटी शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला इथे व्यवस्थित निवडून घ्यायचे आहेत, म्हणजेच खराब किंवा खौट शेंगदाणे आपण इथे अगोदरच काढून घेणार आहोत, जेणेकरून चिक्कीची चव बदलणार नाही. शेंगदाणे भाजत असताना गॅसची फ्लेम आपण इथे लो मीडियम ठेवलेली आहे आणि शेंगदाणे देखील आपण सतत हलवत राहणार आहोत. आणि जेव्हा शेंगदाण्याला एकदम हलकेसे डाग पडतील आणि त्याची साल वेगळी व्हायला सुरुवात होईल तेव्हा लगेचच हे शेंगदाणे देखील आपण एका ताटात गार करायला ठेवणार आहोत. तीळ आणि शेंगदाणे या पद्धतीने पूर्णपणे इथे गार झालेले आहेत आणि शेंगदाणे गार झाल्यानंतर त्याची आपण साल देखील काढून घेतलेली आहे. चिक्कीसाठी आपल्याला इथे तीळ आणि शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. तर सर्वप्रथम एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तीळ बारीक करून घेऊया. तीळ ग्राइंड करत असताना आपल्याला ते पूर्णपणे बारीक न करता पल्स मोडवर म्हणजेच मिक्सरचे बटन दोन ते तीन वेळा चालू बंद चालू बंद करून या पद्धतीने थोडेसे जाडसर असे तीळ वाटून घ्यायचे आहेत. तीळ थोडेसे जाडसर वाटून घेतल्यानंतर आता आपण शेंगदाणे देखील ग्राइंड करून घेणार आहोत. शेंगदाणे सुद्धा आपल्याला पल्स मोडवरच या पद्धतीने थोडेसे जाडसरच वाटून घ्यायचे आहेत. तीळ आणि शेंगदाण्यांची पूर्णपणे पावडर न करता पल्स मोडवरच या पद्धतीने थोडेसे जाडसर किंवा ओबडधोबड आपण हे वाटून घेतल्याने चिक्की खाताना ती चवीला एकदम छान लागते आणि विशेष म्हणजे दाताला चिकटत देखील नाही.
चिक्कीसाठी लागणारे तीळ आणि शेंगदाणे व्यवस्थित एकत्र करून झाल्यानंतर आता आपल्याला ज्यावर चिक्की तयार करायची आहे त्याला देखील तूप लावून घ्यायचे आहे. मी इथे या पोळपाट लाटण्यावर चिक्की लाटून घेणार आहे, त्यामुळे पोळपाट आणि लाटणे याला आपण व्यवस्थित तूप लावून घेऊया. तुम्ही इथे बटर पेपरचा देखील वापर करू शकता किंवा एखादे ताट उलटे करून त्याला देखील तूप लावून चिक्की लाटून घेऊ शकता. एकदा की चिक्कीचे मिश्रण तयार झाले की एकदम फास्ट ते आपल्याला लाटून घ्यावे लागते, त्यामुळे ही प्रोसेस आपण अगोदरच रेडी करून ठेवणार आहोत. गॅसवर एक कढई गरम करायला ठेवून यात आपण टाकलेला आहे एक कप गूळ आणि गूळ व्यवस्थित मेल्ट होण्यासाठी यामध्ये आपण टाकणार आहोत तीन चमचे पाणी. चिक्कीसाठी आपण इथे साध्या गुळाचाच वापर केलेला आहे. फक्त गूळ घेताना त्याचे फार मोठे तुकडे न घेता या पद्धतीने सुरीने बारीक कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो पटकन मेल्ट होईल. चिक्कीसाठी आपल्याला गुळाचा कडक पाक तयार करायचा आहे आणि तोपर्यंत आपण हा पाक या पद्धतीने सतत हलवत राहणार आहोत. तीन मिनिटे इथे पूर्ण झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता गूळ देखील व्यवस्थित मेल्ट झाला आहे. या गुळाच्या मिश्रणावर इथे एकदम छान बबल्स आलेले आहेत आणि साधारणतः पाच ते सहा मिनिटे इथे पूर्ण झालेली आहेत. या स्टेजला आपण इथे टाकणार आहोत एक चमचा साजूक तूप. या पद्धतीने गूळ शिजत असताना चमचाभर तूप टाकल्याने चिक्कीवर एकदम छान चकाकी येते. तुम्ही इथे बघू शकता तूप टाकल्यानंतर गुळाचा कलर देखील इथे पूर्णपणे चेंज झालेला आहे. या पद्धतीने सर्व स्टेप्स फॉलो करून जर तुम्ही चिक्की बनवली तर तुमची चिक्की कधीच बिघडणार नाही आणि ती एकदम मस्त टेस्टी आणि खुसखुशीत तयार होईल. या पाकावर चांगले बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. तर एका वाटीमध्ये आपण थोडेसे पाणी घेऊन हा पाक शिजला की नाही ते चेक करून घ्यायचे आहे. वाटीतला पाक गार होतोय तोपर्यंत हे मिश्रण असेच सोडून न देता आपण ते चमच्याने हलवत राहणार आहोत. हे मिश्रण गार झाले तर आता आपण चेक करून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता गुळाचा इथे गोळा तर तयार झालाय, परंतु या पद्धतीने तो रबराप्रमाणे खेचला जातोय. याचाच अर्थ आणखी आपल्याला दोन तीन मिनिटे हा पाक शिजवावा लागणार आहे. गुळाचा पाक तयार करत असताना गॅसची फ्लेम आपल्याला इथे आठवणीने लो ठेवायची आहे आणि प्रत्येक दोन मिनिटांनंतर आपण हा पाक शिजला की नाही ते चेक देखील करत राहणार आहोत. आणखी दोन तीन मिनिटांसाठी आपण हा पाक शिजवून घेतलेला आहे. अगोदरप्रमाणेच आता वाटीत थोडासा पाक घेऊन तो शिजला की नाही चेक करून घेऊया. चिक्कीसाठी आपल्याला इथे गुळाचा कडक पाक तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे हे मिश्रण जेव्हा आपण चेक करू तर ते एकदम इझिली तुटले गेले पाहिजे असा पाक आपल्याला इथे पाहिजे आहे.
तुम्ही इथे बघू शकता अगोदरप्रमाणे थोडे देखील चिकटपणा न राहता एकदम इझिली या मिश्रणाचे तुकडे होत आहेत. याचाच अर्थ आपल्या चिक्कीसाठी परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे. सर्वात शेवटी यामध्ये आपण टाकणार आहोत एक सिक्रेट घटक, अगदी एक पिंच बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा. या पद्धतीने पाक शिजल्यानंतर त्यामध्ये सोडा टाकल्याने चिक्की एकदम छान खुसखुशीत बनते आणि ती बिलकुल चिवट होत नाही. सोडा टाकल्यानंतर लगेचच या पाकाला भरपूर प्रमाणात फेस आलेला आहे. सोडा व्यवस्थित आपण एकत्र करून घेतल्यानंतर गॅस लगेचच बंद करायचा आहे आणि अगोदर बारीक करून ठेवलेले तीळ आणि शेंगदाण्याचे मिश्रण टाकून एकदम फास्ट आपण हे सर्व एकत्र करून घेणार आहोत. हे सर्व घटक आपल्याला एकदम लवकर एकत्र करून घ्यायचे आहेत, कारण गूळ थोडा देखील आणखी कडक झाला तर याची चिक्की आपल्याला लाटता येणार नाही. मिश्रण थोडे मिक्स करून झाल्यानंतर गॅस आपण पुन्हा चालू केलेला आहे, जेणेकरून गूळ कडक होणार नाही आणि सर्व घटक व्यवस्थित फुल स्पीडने एकत्र करून घेणार आहोत. आणि जेव्हा या सर्व घटकांचा या पद्धतीने गोळा तयार होईल तेव्हा लगेचच गॅस बंद करून आपल्याला याची चिक्की लाटून घ्यायची आहे. पोळपाट आणि लाटण्याला आपण अगोदरच तूप लावून ठेवलेले आहे, जेणेकरून हे मिश्रण त्याला चिटकणार नाही. स्पॅच्युलाच्या मदतीने जितके शक्य असेल तितके हे मिश्रण आपण स्प्रेड करून घेणार आहोत किंवा एखाद्या वाटीला तुम्ही उलट्या बाजूने तूप लावून त्याने देखील हे मिश्रण थोडेसे स्प्रेड करून घेऊ शकता. आता लाटण्याच्या मदतीने आपण एकदम फटाफट ही चिक्की लाटून घेणार आहोत. तुम्हाला ही चिक्की किती जाड किंवा पातळ हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही ही लाटून घेऊ शकता. फक्त ही प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट करायची आहे, कारण मिश्रण गार झाल्यानंतर आपल्याला ते लाटता येणार नाही. खूप पातळही नाही किंवा एकदम जाड देखील नाही अशी इथे मी ही चिक्की लाटून घेतलेली आहे. आणि आता पिझ्झा कटर किंवा सुरीच्या मदतीने आपण लगेचच याला कट करून देखील घेणार आहोत. मिश्रण थोडेसे गरम असतानाच या पद्धतीने चिरा मारून घेतल्याने गार झाल्यानंतर याच्या पटकन वड्या तयार होतात. आता ही चिक्की आपण साधारणतः अर्ध्या तासासाठी गार करायला ठेवणार आहोत. अर्ध्या तासानंतर ही चिक्की पूर्णपणे गार झालेली आहे. आता सुरीच्या मदतीने आपल्याला फक्त अगोदर कट केलेल्या ठिकाणी या वड्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. चिक्की गरम असतानाच जर आपण त्याला या पद्धतीने चिरा मारून ठेवल्या तर गार झाल्यानंतर त्याचा आकार न बिघडता त्या एकदम व्यवस्थित वड्या तयार होतात. एकदम मस्त चिक्की आपली इथे तयार झालेली आहे आणि जे एक चमचा तूप आपण टाकले होते त्यामुळे चिक्कीला एकदम छान चकाकी देखील आलेली आहे.
तुम्ही जर पहिल्यांदा देखील चिक्की तयार करत असाल तर या सर्व स्टेप्स फॉलो केल्या तर तुमची चिक्की कधीच बिघडणार नाही आणि अतिशय क्रिस्पी आणि खुसखुशीत चिक्की तयार होते. सर्व वड्या आपण इथे तयार करून घेतलेल्या आहेत. खूप जाड नाही किंवा एकदम पातळ देखील नाही, अशी आपली इथे एकदम छान चिक्की तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता ही चिक्की एकदम इझिली तोडली देखील जाते, याचाच अर्थ ती थोडी देखील चिकट बनलेली नाही. या पद्धतीने झटपट बनणारी ही चिक्की तयार करून आपण एक ते दोन महिन्यांसाठी ती एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर देखील करून ठेवू शकतो. तर तुम्ही देखील या झटपट बनणाऱ्या चिक्कीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि इतरांबरोबरही भरपूर शेअर करा. Thank you for watching.